अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या आषाढ महिन्यातील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी एकादशी, ज्या एकादशीला आपण आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हणतो. खरं तर संपूर्ण वर्षभरात जेवढ्या एकादशी येतात त्यापैकी आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात प्रभावी मानली जाते. असंख्य भाविक, असंख्य भक्त जे आहेत ते आषाढी एकादशीच्या निमित्त पंढरपूरला जातात आणि विठुरायांचं दर्शन घेतात. 15 दिवस, 8 दिवस अगोदरपासूनच आषाढी एकादशीची जी तयारी आहे त्या तयारीला लागतात. बघा <clears throat> Shrihari Vitthal असतील किंवा मग श्रीराम असतील किंवा मग बाळकृष्ण असतील, ही सगळी स्वरूप जी आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंचीच आहे. त्यामुळे या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या सेवेला, श्री प्रभू रामांच्या सेवेला आणि विठ्ठलाच्या सेवेला विशेष महत्त्व आहे. खरं तर हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला मागच्या बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये उद्या असणाऱ्या आषाढी एकादशीच्या असंख्य सेवा, असंख्य उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या आषाढी एकादशीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्याच्या दिवशी हे एक फळ तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे, कारण एकादशीच्या दिवशी या फळाचं महत्त्व विशेष आहे. भगवान श्री विष्णू ज्या झाडावरती वास करतात, खरं तर त्या झाडांपैकीच असणारं हे एक झाड आहे. पिंपळाचं झाड, ज्या झाडावरती भगवान श्री विष्णूंचा वास असतो. केळीचं झाड, त्या झाडावरतीही भगवान श्री विष्णूंचा वास असतो. आणि त्याचबरोबर सर्वांनाच माहिती असेल, अत्यंत पवित्र, ज्याला कामधेनू वृक्ष आपण म्हणतो, ते म्हणजे औदुंबराचं झाड. औदुंबराच्या झाडावरतीही भगवान श्री विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा वास असतो. तर आपल्याला या एकादशीला किंवा ही जी उद्या आषाढी एकादशी आहे, या एकादशीच्या दिवशी याच औदुंबराच्या झाडाचं एक फळ आपल्या घरी आणायचं आहे. तुम्ही जर मार्केटमध्ये उद्या गेला, मी तुम्हाला सांगते की तुम्हाला मोस्टली मार्केटमध्ये हे औदुंबराचं, ज्याला उंबराचं फळ आपण म्हणतो, हे फळ सहज मिळून जाईल. कारण एकादशीच्या दिवशी, विशेष आषाढी एकादशीच्या दिवशी या फळाचं महत्त्व हे खूप जास्त आहे आणि ही फळं बाजारात असतात. जे लोक खेड्यात राहत आहेत तर त्यांनी तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे औदुंबराचं, उंबराचं झाड असेल तर तिथे जाऊन बघा. तुम्हाला भेटलं तर खूप मोठं ज्याला आपण म्हणतो सोन्याहूनही पिवळं. नाहीच भेटलं तर मार्केटमध्ये जा किंवा जिथे तुमच्या आजूबाजूला कुठे एखादा सिटी एरिया असेल तर तुम्ही तिथे गेलात तरीही चालेल. आणि तिथे जाऊन तुम्हाला एक फक्त औदुंबराच्या म्हणजे उंबराच्या झाडाचं एक फळ, ज्याला आपण उंबराचं फळ असं म्हणतो, हे फळ आपल्या घरी आणायचे. तुम्ही कच्चं आणलं तरीही चालेल, तुम्ही पिकलेलं आणलं तरीही चालेल. सगळ्यात अगोदर हे फळ जे आहे ते तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. त्यानंतर हे फळ स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाणी घ्या, म्हणजे पिण्याचं पाणी असेल ते पाणी या औदुंबराच्या फळावरती घाला आणि हे पूर्ण स्वच्छ पुसून घ्या. ठीक आहे. यानंतर तुम्हाला 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्यात. या फळासोबत 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत.
हे फळ एका पिवळ्या रंगाच्या कापडावरती, एक छोटंसं पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्या, त्याच्यावरती हे फळ ठेवायचे आणि त्या 7 ज्या लवंगा आहेत त्या लवंगा त्याच्यावरती ठेवायच्या. आता 7 लवंगा आणि हे फळ ठेवून झालं की त्यानंतर आता समजा या कापडावरती मी हे ठेवलंय तर त्याला एक गाठ मारायची आणि त्यानंतर एक पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आणि तो पिवळ्या रंगाचा धागा याला 7 वेळा गुंडाळायचा. मोजून पिवळ्या रंगाचा धागा या औदुंबराच्या फळाला कापडाच्या वरती 7 वेळा गुंडाळायचा, 7व्या वेळा गाठ मारायची आणि त्याच्यानंतर हे जे औदुंबराचं फळ आहे ते सगळ्या घरभर घेऊन फिरायचं. आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपरा, बेडरूम, स्वयंपाकघर, फक्त वॉशरूम सोडून प्रत्येक ठिकाणी हे औदुंबराचं फळ जे आहे ते फिरवायचं आणि त्याच्यानंतर <coughs> हे औदुंबराचं जे फळ आहे ते देवघराच्या समोर घेऊन बसायचं. ठीक आहे. आता आपल्या उजव्या हातात हे फळ घ्यायचं, मनात जी इच्छा असेल ती व्यक्त करायची. त्यानंतर 3 वेळा विष्णू सहस्त्रनाम आणि 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. मोजून 3 वेळा विष्णू सहस्त्रनाम, 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. दोनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर हे जे औदुंबराचं फळ आहे ते देवघरात भगवान श्री विष्णूंची मूर्ती, फोटो किंवा प्रतिमा असेल तर त्याच्या उजव्या साईडला देऊन द्यायचं. बरोबर उजव्या साईडला ते ठेवून द्यायचं. आता ही सेवा शक्यतो तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी करायची आहे, म्हणजे 12च्या आत तरी करा, म्हणजे दिवसभर हे फळ आपल्या देवघरात राहील. संध्याकाळी 7, 7:30चा जो टायमिंग असतो लक्ष्मी प्राप्तीचा, या टायमात काय करायचं तर जे तुम्ही ते फळ त्या कापडात बांधलेलं आहे ते तिथून काढायचं, म्हणजे तिथून ते उचलायचं आणि हे उचलून आपल्या घरातील उत्तर दिशेला किंवा ईशान्य दिशेला ठेवायचं. उत्तर ईशान्य दिशेला तुमचं जर देवघर असेल तर तुम्ही देवघरातच ठेवा. उत्तर ईशान्य दिशेला जर तुमची तिजोरी असेल तर तुम्ही तिजोरीत ठेवा. उत्तर ईशान्य दिशेला जर एखादा काहीतरी बॉक्स आहे, कपाट आहे तर तुम्ही तिथे ठेवलं तरीही चालेल. तुम्हाला 7 दिवस हे औदुंबराचं फळ त्याच जागी ठेवायचे. ते पिकलेलं असो किंवा ते कच्चं असो चालेल, पण त्या औदुंबराचं फळ आणि त्यामध्ये घातलेल्या लवंगा ह्या 7 दिवस घरातील त्याच कोपऱ्यात त्याच दिशेला ठेवायच्या आहेत. फक्त जेव्हा तुम्ही उदबत्ती देवघरामध्ये ओवाळाल किंवा जेव्हा तुम्ही तुळशीच्या समोर दिवा लावाल त्यावेळेस जी उदबत्ती असेल ती तुम्हाला देवघरातील देवांनाही ओवाळायची आहे आणि तीच उदबत्ती तुम्हाला न चुकता सकाळ संध्याकाळ किंवा फक्त सकाळच्या एका टायमाला तुम्हाला त्या औदुंबराच्या फळाला ओवाळायचे आहे. ओवाळत असताना तुम्हाला भगवान श्री विष्णूंचं स्मरण करत तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्यांना सांगायची आहे. 7 दिवसात बरोबर 7 गाठी त्या कापडाच्या सोडायच्यात, म्हणजे त्या पोटलीला बांधलेल्या ज्या 7 गाठी आहेत त्या 7 गाठी म्हणजे 7 वेळा जो धागा बांधलेला आहे तर त्यातील पहिल्या दिवशी आता समजा उद्याच्या दिवशी मी हा उपाय केला, ईशान्य दिशेला ते ठेवलं, तर त्याचा जो दुसरा दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला त्याचा एक धागा जो एक फेरा जो आहे तो सोडायचा आहे. नंतर गाठ एक फेरा सोडायचा, गाठ मारायची. त्याचा दुसरा दिवस असेल तेव्हा पुन्हा दुसरा फेरा सोडायचा, म्हणजे उदबत्ती ओवाळायची, इच्छा व्यक्त करायची. त्याचा जो दुसरा फेरा असेल त्या धाग्याचा तो सोडायचा, पुन्हा त्याला तिथे गाठ मारायची. तिसऱ्या दिवशी पुन्हा <clears throat> same त्याच पद्धतीने तिसऱ्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला तिसऱ्या दिवशी तिसरी गाठ सोडायची आहे, म्हणजे तिसरा फेरा सोडायचा आहे. जे 7 वेळा गुंडाळलेला आहे तर त्या तिसऱ्या दिवशी तिसरा फेरा सोडायचा, पुन्हा गाठ मारून ठेवायची, उदबत्ती ओवाळायची, इच्छा व्यक्त करायची. चौथ्या दिवशी चौथा, असं सातव्या दिवशी सातही फेरे सुटले जातील. जेव्हा सातही फेरे सुटले जातील तेव्हा धागा मोकळा होईल. धागा मोकळा झाला की तो धागा काढायचा, कुठल्या दुसऱ्या एखाद्या उपायासाठी तुम्ही रियूज करू शकता. मात्र ते जे औदुंबराचं उंबराचं फळ आणि त्या ज्या लवंगा आहेत त्या तिथून काढायच्या, ठीक आहे. ती पोटली तिथून बाहेर काढायची. त्यामध्ये असणारं जे औदुंबराचं उंबराचं फूल आहे, सॉरी फळ आहे, ते कुठल्याही औदुंबराच्याच झाडाखाली ठेवून द्यायचं. आजूबाजूला जिथे औदुंबराचं झाड असेल तिथे ते ठेवून द्यायचं. आणि ज्या 7 लवंगा आपण ठेवल्या होत्या ह्या 7 लवंगा मात्र अखंड आपल्या तिजोरीत किंवा देवघरात ठेवून द्यायच्या. याने तुमच्या घरात नेहमी बरकत राहील, माता लक्ष्मीची प्राप्ती राहील, लक्ष्मी स्थिर राहील, घरामध्ये पैशांचा ओघ वाढत राहील. बघा, औदुंबराचं जे झाड आहे हे भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, ज्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा वास असतो. आणि एकादशीच्या दिवशी या झाडातून एक दिव्य शक्ती बाहेर पडत असते, कारण साक्षात रूपी भगवान श्री विष्णू जे आहेत त्यांचा प्रभाव या झाडावरती खूप जास्त असतो. जेव्हा औदुंबराचं हे फळ तुम्ही तुमच्या घरी आणाल, हे फळ जेव्हा तुम्ही स्थापन करून 7 दिवस तुमची इच्छा व्यक्त करून जेव्हा तुम्ही हे फळ घरातील ईशान्य किंवा पूर्व दिशेला तुम्ही ठेवाल, कारण ही दिशा जी आहे ना ती भगवंताची दिशा, ही लक्ष्मी प्राप्तीची दिशा, धनाची दिशा मानली जाते. जेव्हा या दिशेला तुम्ही ही वस्तू ठेवाल आणि जेव्हा तुम्ही 7 दिवसानंतर हे फळ जे आहे हे फळ तुम्ही पुन्हा औदुंबराच्या झाडाजवळ ठेवून याल, तेव्हा लक्षात घ्या त्या क्षणात तुमची जी इच्छा असेल ती भगवान श्री विष्णूंपर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा त्यांच्यापर्यंत तुमची इच्छा पोहोचली जाईल तेव्हा कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. समजा 7 दिवसांच्या आत जरी तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या तरीही ते फळ 7 दिवसच तुम्हाला ठेवायचं आहे, कारण हा जो उपाय आहे तो 7 दिवसांचाच आहे. पूर्ण 7 दिवस तुम्हाला त्याच दिशेला त्याच कोपऱ्याला ते फळ ठेवायचं आहे. याने नेहमीच तुमच्या घरात बरकत राहील, नेहमीच तुमच्या घरात धनधान्यात वाढ होत राहील. बघा, लवंग जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही <clears throat> या औदुंबराच्या फळासोबत, औदुंबराचं फळ म्हणजे जे भगवान श्री विष्णूंचं प्रतिनिधित्व करतं, तर लवंग जे माता लक्ष्मीचं स्वरूप समजलं जातं. जेव्हा तुम्ही लवंग आणि त्याच्यासोबत जेव्हा औदुंबराचं फळ ह्या दोनही गोष्टी एकत्रित ठेवाल आणि या दोनही गोष्टी एकत्रित तुम्ही जेव्हा म्हणजे त्या ठिकाणी ठेवाल ना तेव्हा भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास तुमच्या घरात राहील. आणि ज्या घरात हे दोघांचा वास असतो, ज्या घरात या दोघांचा सहवास असतो ना, त्या घरातील माता लक्ष्मी नेहमी स्थिर असते. त्या घराकडे नेहमी पैशांचा ओघ हा वाढता असतो. त्या घरामध्ये सदैव बरकत असते, सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर असते. 8 दिवसात म्हणजे 7 ते 8 दिवसांचा हा जो कालावधी आहे यात तुम्हाला स्वतःलाच अनुभव येईल. न येणारा पैसा यायला लागेल, धनाचे मार्ग मोकळे होतील आणि तुमच्या घरामध्ये धन जे आहे ते भरभरून येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट.